बीडचा विषय हा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेसंदर्भातला एक महत्त्वाचा विषय. गेल्या अनेक वर्षापासून बीडमध्ये कायद्याचं राज्य नव्हतं. एक व्यक्ती सांगेल तोच कायदा, तेच प्रशासन आणि तोच न्याय. बीड जिल्ह्यानं अनेक खून पाहिले, बीड जिल्ह्यानं अनेक खून पचवले, पण संतोष देशमुखच्या खुनानंतर जी वाचा फुटली आधीच्या खुना खुनांना आणि गुन्ह्यांना, त्याच्यामुळे महाराष्ट्र अस्वस्थ झाला आणि सरकारलाही अखेर हालचाल करावी लागली. सरकार हादरलं का? सरकारला सुद्धा असे खून पचवायची सवय आपल्या. ज्या प्रकारची चित्र आणि व्हिडिओ आम्ही गेल्या सत्ता आल्यापासून पाहिली, बीडचे आका, सध्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्याबरोबरची चित्र, त्यांच्या त्यांचा वावर, एकमेकांशी असलेला संवाद, त्याच्यामुळे अर्थात लोकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात की खरोखर न्याय मिळेल का, खरा तपास होईल का. देवेंद्र फडणवीस हे फक्त बोलतायत की कोणालाही सोडणार नाही, पण आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी किती जणांना कसं सोडलंय आणि कसं अडकवलंय याचीच एक एस आय टी नेमली पाहिजे. गेल्या काही काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस, I repeat, यांनी किती जणांना सोडलंय, किती जणांच्या रक्ताचे डाग धुवून त्यांना आपल्या सरकारमध्ये घेतलेलं आहे, किती जणांचे आक्रोश आणि किंकाळ्या दाबल्यात आणि किती जणांना अडकवलंय, या संदर्भात एक एस आय टी त्यांनी स्वतः स्थापन केली आणि स्वतःच त्यांनी रिपोर्ट घ्यायला पाहिजे. पण मला आता कोणीतरी सांगितलं की ते फार गंभीर आहेत बीडच्या प्रकरणामध्ये, असं दिसतंय. कारण शेवटी ही महाराष्ट्र राज्याची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बदनामी. एक वाल्मिक कराडला अटक केली, पण बीडमध्ये हा खटला बीडमध्ये चालू नये अशी माझी मागणी आहे. जसं शहाबुद्दीन का केस और भी ऐसे बहुत से केसेस, अशा अनेक केसेस असतात की ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात.
हा इतका गंभीर विषय आहे. हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे. आणि या राज्याला जो कलंक लागलेला आहे, आतापर्यंत आम्हाला बिल बिल क्लिंटन क्लिंटन माहीत होता, आता बीड क्लिंटन आलेला आहे, बरं का. त्याच पद्धतीने हां, ज्या पद्धतीनं बिल क्लिंटनचे प्रकरण येत होती तसे त्या बीड क्लिंटनची यायला लागलेली आहे. देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे. त्यांनी या राज्याचा कलंक धुवून काढण्यासाठी आणि मुख्यमंत्री म्हणून जबाबदारीनं आपण काम करतोय दाखवून देण्यासाठी त्यांनी सत्य आणि न्याय याची बाजू घेतली पाहिजे. गुन्हेगार आरोपी किती मोठा असो, त्यांचा मित्र असो, त्यांच्या मंत्रिमंडळात असो, त्याचा विचार न करता त्यांनी न्याय दिला पाहिजे. आम्ही आम्ही वाट पाहत होतो की मुख्यमंत्री नक्की कोणती पावलं टाकतायत. बीडच्या संदर्भात एक अटक झाली, परभणी संदर्भात खऱ्या अटका व्हायच्या आहेत. शिवसेना आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोन्ही घटनांविषयी अत्यंत गांभीर्यानं आमच्याशी चर्चा करताय, सातत्यानं दोन्ही जिल्ह्यात संपर्क ठेवून आहेत. राजकीय वळण त्याला मिळू नये. अनेक जणांनी तिथे राजकीय यात्रा केली आहे, खरं आहे. शिवसेना त्यापैकी नाही. दोन निरपराध जीव मुकलेले आहेत बीड आणि परभणीत, आणि अशा प्रकारे अनेक जणांना तिथे प्राण गमवावे लागले आहेत बीडमध्ये. तपासाला आत्ता सुरुवात झालेली आहे. त्याच्या संदर्भात आम्ही हा निर्णय घेतला की तपासाला एक दिशा आणि गती मिळू द्या आणि त्यानंतर आम्ही दुर्दैवी जे मृत आहेत सोमनाथ सूर्यवंशी आणि सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियाचा आम्ही सांत्वनाला जाऊ. आम्हाला कोणताही राजकीय दबाव किंवा राजकारण करायचं नाही. बघा, हा विषय मी याच्यावर चर्चेचा विषय नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी खरं म्हणजे अत्यंत गांभीर्यानं बीडच्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्या मंत्रिमंडळामध्ये नक्की कोण आपल्याबरोबर काम करत आहे आणि सत्तेचा हा अशा प्रकारे गैरवापर करून लोकांचे प्राण घेतले जात आहेत का, लुटमार सुरू आहे का, हे पाहणं हे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे. सरकारमध्ये कोणाला घ्यायचं आणि काय हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. त्यांच्या बघा, ज्या प्रकारचं सरकार स्थापन झालेलं आहे सध्या, त्याच्यामुळे स्वतः शिंदे अस्थिर आणि अस्वस्थ आहेत. अशा अस्थिर आणि अस्वस्थ पक्षाकडे खरे शिवसैनिक जातील का?
आमिष दाखवली जात आहेत, सत्तेचा धाक दाखवला जातो, हे खरंच आहे. जे कमजोर हृदयाचे आहेत बरं का, त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही. पण अजूनही शिवसेनेमध्ये खंबीर मनाचे आणि मनगटाचे लोक काम करतायत. नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना शिवसेना आहे. आम्ही तयार करायचे कार्यकर्ते आणि मग भाजपनं घ्यायचे किंवा इतर पक्षाने घ्यायचे. हा गेल्या पन्नास वर्षाचा एक ठेकाच आहे. याचा अर्थ काय शिवसेनेची बस रिकामी होत नाही. पुढल्या बसनं उतरले का मागच्या दारातून लोक परत चढतात आणि गा आमची बस भरलेलीच आहे.
नाही, पण राजन साळवींशी काही संपर्क संवाद करण्याचा काही?
राजन साळवींशी माझं चर्चा झालेली आहे. नक्कीच पराभवानंतर थोडे ते अस्वस्थ आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे आमचे पराभव झाले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला, त्याची कारणं आम्ही शोधतो आणि कारणही माहीत आहेत. ज्यांना असं वाटतंय की पक्ष सोडल्यामुळे आमचं राजकीय आयुष्य बहरून येईल, पण आज जी आमच्यासारख्यांना किंमत आहे ती ह्याच पक्षानं भरभरून दिल्यामुळे आहे. राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाट्याला येतो, तो जर पचवायची हिंमत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः असे अनेक जय आणि पराजय पचवलेत, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आमच्या वाट्याला विजय कमी आणि पराभव जास्त आलेले आहेत आणि त्यातून आम्ही आजही उभे आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.